शाळेतले पहिले पाऊल, दिवस पहिला, शरीराचे अवयव. आपल्याला काय करायचं आहे? मुलांना शरीराच्या अवयवाची नावे सांगायची आहेत आणि हीच नावे सांगताना आपल्याला काही प्रश्नही मुलांना विचारायचे आहेत, अगदी सोपे सोपे. हे पहा, हे काय आहे? केस, केस, केस. केसाचा रंग कोणता आहे रे? बरोबर, काळा. बरोबर, काळा. आता बघा, हे काय आहे? भुवई. ही काय आहे? भुवई. भुवई कोठे आहे रे? तो म्हणेल डोळ्याच्या वर, कपाळावर. अगदी बरोबर म्हणायचं. भुवई कोठे आहे? डोळ्याच्या वर. शाबास. आता बघा, हे काय आहे? डोळा. डोळा. आपल्याला किती डोळे आहेत रे? एक डोळा, दोन डोळे. किती डोळे आहेत आपल्याला? दोन डोळे. अगदी बरोबर. बघा आता हे काय आहे? नाक. नाक. हे काय आहे? कान. कान, कान. हे काय आहे? ओठ. हे काय आहे? ओठ, ओठ. हा काय आहे? गळा, गळा, गळा. हा काय आहे? खांदा, खांदा, खांदा. ही काय आहे? छाती, छाती, छाती. हा काय आहे रे? पूर्ण हात आहे. हा काय आहे? पूर्ण हात आहे. हात, हात. या हाताचाच हा इथला भाग बघा, कोपरा, कोपरा. हा काय आहे? कोपरा. यामुळं आपला हात असा दुमडला जातो वा असा दुमडला जातो. त्यानंतर हे काय आहे? पोट. हे काय आहे? पोट. याला म्हणायचं मनगट. काय म्हणायचं? मनगट. आता बघा, ही आपली हाताची बोटे. ही काय आहे? हाताची बोटे. आता बघा, हा आहे अंगठा. हा आहे अंगठा. हा पूर्ण काय झालं रे? पाय आहे बघा, हा पूर्ण पाय. आता पायामध्ये काय काय आहे बघा. गुडघा. काय येतो? गुडघा. टाच, मागची बाजू असते ते टाच. हे जे आहे ना हे, याला म्हणायचं पाऊल. काय म्हणायचं? पाऊल. आता हे सांगत असताना आपल्याला काय करायचं आहे? काही मुलांना प्रश्न विचारायचे आहेत पालकांनी. हे 2-3 वेळा समजून सांगायचं. मुलाला सहज म्हणून विचारायचं आहे, अरे बाळा, आपल्याला डोळे नसते तर काय झालं असतं? तो सांगेल, हा बाबा, आपल्याला दिसलंच नसतं.
किंवा आपल्याला कान नसते तर काय झालं असतं? अगोदर तो हसेल, पण नक्की उत्तराप्रत नक्की जाईल. तर तुम्ही व्यवस्थित ह्या अवयवांची त्यांना ओळख करून द्यायची. हे पुस्तक घेऊन त्याला सतत विचारायचं आहे, उभं करून पण त्याला तुझा हात दाखव, तुझे डोळे कुठे आहेत, असे प्रश्न विचारायचे. पालकांसाठी कृती काय आहे बघा. पालकांनी काय करायचे बघा. त्यांचा अवयव आणि कार्य तर सांगायचंच, पण आपण नाकाने काय करतो? घरामध्ये छान उदबत्ती लावली आहे, तिचा वास येतोय, तो कशामुळं कळतो आपल्याला? मुलगा नक्की सांगतो नाकाने. कानाने आपण कोणकोणते आवाज ऐकतो? घरासमोरून चाललेली मिरवणूक, DJ, TV लावला की त्याचा आवाज येतो गाण्याचा, कार्टूनचा. जर आपल्याला डोळे नसते तर काय झालं असतं? याचंही उत्तर तो खूप छान देतो आणि येतं देता. बोटाच्या मदतीने आपण कोणती सर्वात लहान वस्तू उचलू शकतो? अगदी म्हणजे मुलं हे सगळे यापेक्षाही जास्त अजून तुम्हाला काही प्रश्न सुचले तर ते तुम्ही मुलांकडून विचारा आणि त्याची उत्तरं मुलांकडून घ्या. अशा प्रकारे हा आजचा व्हिडिओ आहे. धन्यवाद.